बघा, काल आपण विस्तार सूत्रे बघायला सुरुवात केलेली. त्यामधलं पहिलं विस्तार सूत्र आपण काय बघितलं, ए अधिक बी कंसाचा वर्ग, ए वजा बी आणि ए अधिक बी एका कंसात आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी असेल तर आपल्याला काय मिळतं, ए वर्ग वजा बी वर्ग बघायला मिळतं. तर याच्यानंतर आपल्याला पुढं आता बघायचं आहे ते म्हणजेच काय, तर याच्यामध्ये आपल्याला पुढलं जे विस्तार मिळतो तो विस्तार कोणाचा, तर आपण पुढला विस्तार बघणार आहोत यक्स अधिक ए आणि यक्स अधिक बी चा विस्तार. बघा, याचा आपल्याला काय करायचा आहे, विस्तार करायचा आहे. एकदम सोपा आहे, काय आपल्याला अवघड असं काय याच्यामध्ये नाहीये. तर बघा, पहिल्यांदा आपण काय करणार, यक्स अधिक ए एका कंसात आणि यक्स अधिक बी दुसऱ्या कंसात. पहिल्यांदा काय करायचं, तर बघा यक्स न ह्याला गुणून घ्यायचं. ठीक आहे, बघा जसा गुणाकार करतोय तशा पद्धतीने आपण गुणाकार करायचा. पहिल्यांदा कशाने गुणायचं, यक्स न. यक्स गुणिले यक्स किती होणार आहे, यक्स गुणिले यक्स, यक्स चा वर्ग. त्यानंतर बघा ह्याचं चिन्ह अधिक आहे, ह्याचं चिन्ह पण अधिक आहे, अधिक गुणिले अधिक काय येणार, अधिक. त्यानंतर बघा यक्स गुणिले ए म्हणजे काय होणार, ए यक्स, काय होणार, ए यक्स. आता यक्स न गुणून संपलं, आता कशानं गुणायचं, बी न गुणायचं. आता काय होणार बघा, बी ह्याला अधिक चिन्ह आहे, अधिक गुणिले अधिक काय होणार, अधिक. त्यानंतर बी गुणिले यक्स काय होणार, बी यक्स. त्याच्यानंतर काय होणार बघा, अधिक गुणिले अधिक काय होणार, अधिक, आणि बी गुणिले ए काय होणार, ए बी. ठीक आहे, आणि त्यामुळे आपल्याला काय मिळेल बघा, यक्स वर्ग. आता बघा ह्या दोघांच्यात जर बघितलं तर काय दिसतंय बघा, अरे यक्स सामायिक दिसतंय. यक्स सामायिक काढूया म्हटल्यानंतर काय मिळणार, अधिक ए अधिक बी आणि दुसऱ्या बाहेरच्या कंसात काय येणार, यक्स अधिक काय येणार आपल्याला, ए अधिक बी. झालं बघा, याचा विस्तार संपला. आता याचा थोडक्यात विस्तार आपल्याला कशा पद्धतीने मिळतो, तर याच्यावरून आपण म्हणू शकतो. बघा काय करायचं, पहिल्या पदाचा वर्ग करायचा म्हणजेच यक्स चा वर्ग. त्यानंतर काय करणार, हे जे स्थिर स्थिर संख्या आहेत कोणत्या कोणत्या, ए आणि बी, ह्या दोघांची बेरीज आणि त्याला गुणिले काय करायचं, हा सामायिक असा यक्स, आणि मग शिल्लक राहिलेलं कुणाचं, ए आणि बी दोघांची दोघांचा गुणाकार. अशा पद्धतीने ते विस्तार सूत्र आपल्याला बघायला मिळतं. बघा हे आपल्याला झालं विस्तार सूत्र. आपण याचा काय करूया, वापर करूया. म्हणजे आता उदाहरणार्थ आपल्याला दिलं की उदाहरणार्थ एक आपण म्हणूया, उदाहरणार्थ पहिलं उदाहरण, ए अधिक दोन आणि दुसऱ्या कंसात ए वजा सात असं काहीतरी दिलं. तर आपण पहिले पहिल्यांदा व्यवस्थित सिंपल सिंपल सोडवूया. काय मिळणार आपल्याला? ए गुणिले ए काय होणार रे? ए चा वर्ग. त्यानंतर बघा ह्याला चिन्ह अधिक आहे, अधिक गुणिले अधिक काय होणार? अधिक. आणि ए गुणिले दोन म्हणजे दोन ए, बरोबर. त्याच्यानंतर काय होणार बघा, इथं आता बघा हे सात आहे, परंतु ह्याला चिन्ह कसलं आहे? वजा. वजा गुणिले ह्याचं चिन्ह कोणतं? अधिक. वजा गुणिले अधिक काय होणार? वजा. आणि सात गुणिले ए सात ए. ठीक आहे. त्यानंतर बघा काय मिळणार? वजा गुणिले अधिक वजा आणि सात गुणिले दोन किती येणार? चौदा. आता बघा मध्ये काय दिसून येतंय? ह्या दोघांच्यात ए सामायिक निघतंय ना, मग आपण काय करणार रे? ए वर्ग. आता बघा कंसामध्ये आपण कशा पद्धतीने म्हणणार? अधिक कंसामध्ये हे दोन, त्यानंतर वजा सात आणि हे काय येणार? ए. सामायिक काढलं का? आणि वजा काय येणार? चौदा. आता बघा ह्याच्यामध्ये ए वर्ग अधिक कंसामध्ये काय येणार रे? दोन वजा सात किती येणार? वजा पाच. किती येणार? वजा पाच. बघा दोन ला चिन्ह अधिक आहे आणि सात ला चिन्ह वजा आहे. चिन्ह भिन्न असली की काय करायची? वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठी संख्या कोणती? सात. सातचं चिन्ह कोणतं आहे? वजा. म्हणून सात मधनं दोन गेले राहिले पाच आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आणि त्याला गुणिले ए वजा चौदा. बघा त्याच्यानंतर काय येणार? ए वर्ग. आता बघा इथं अधिक आणि इथं वजा आहे, ह्यांचाच गुणाकार आहे. अधिक गुणिले वजा काय येणार? वजा. वजा पाच ए वजा चौदा. झालं बघा ह्याचं विस्तार. बघा या पद्धतीने आपल्याला विस्तार मिळेल. आणि एखादं गणित आपण याच्यामध्ये विचारात घेऊया की समजूया, अं, ठीक आहे, यम वजा चार आणि दुसऱ्या कंसात यम अधिक सहा. हम्म ह्याचा विस्तार करायचा आहे. साधा आपण स्टेप थोड्याशा स्टेप वाढवल्या तर वाढू द्यात, नंतर आपल्याला त्या स्टेप कमी करता येतात, परंतु जर एकदा चुकायला लागलं तर मात्र चुकतच राहते. तर त्यापेक्षा बघा इथं काय येणार? यम गुणिले यम काय येणार? यम चा वर्ग. आता सांगा ह्याचं चिन्ह कोणतं आहे रे? अधिक. आणि इथलं चिन्ह कोणतं आहे? वजा. अधिक गुणिले वजा वजा. हे लक्षात ठेवा, अधिक गुणिले अधिक बरोबर काय येतंय? अधिक येतंय. अधिक गुणिले वजा काय येतंय? वजा येतंय. वजा गुणिले अधिक बरोबर सुद्धा काय येतंय? वजा. आणि वजा गुणिले वजा याचं चिन्ह काय येतंय? अधिक येतंय. हे चिन्ह लक्षात ठेवायचं. गुणाकार करत असताना चिन्ह अधिक गुणिले अधिक असेल तर अधिक येतं, अधिक गुणिले वजा असेल तर वजा येतं, वजा गुणिले अधिक असेल तर वजा येतं आणि वजा गुणिले वजा असेल तर अधिक येतं. थोडक्यात बघा चिन्ह समान असतील तर काय येतं? अधिक येतं. बघा चिन्ह समान, वजा वजा अधिक अधिक, इथं काय आलंय? अधिक. आणि चिन्ह भिन्न असली की काय येतंय? वजा.
गुणाकार हा, बेरीज करत असताना वेगळी गोष्ट, बेरीज वजाबाकी करत असताना वेगळी, ते आणि मी सांगतो नंतर. पहिल्यांदा आपण ह्याचं पूर्ण करूया. काय मिळेल बघा इथं अधिक गुणिले, सॉरी ह्याचं चिन्ह कोणतं अधिक, अधिक गुणिले वजा, वजा झालं यम गुणिले चार किती येणार चार यम. ठीक आहे, आता यम न गुणून झालं, आता कुणी गुणायचं सहा न. आता सहाचं चिन्ह इथं कोणतं आहे अधिक, अधिक गुणिले हे यमचं चिन्ह पण कसलं आहे अधिक, म्हणजेच अधिक गुणिले अधिक काय येणार अधिक, आणि सहा गुणिले यम काय येणार सहा यम. ठीक आहे, त्याच्यानंतर काय येणार परत इथं बघा, इथं अधिक चिन्ह आहे आणि इथं वजा चिन्ह आहे, अधिक गुणिले वजा वजा, इथं आहे बघा अधिक गुणिले वजा काय येतंय वजा येतंय. त्यानंतर काय ना सहा गुणिले चार चोवीस झालं. आता बघा इथं तुम्ही चिन्ह कोणतं बाहेर काढताय त्याच्यावरती अवलंबून राहतं. मी आता काय करतोय बघा, यम वर्ग चिन्ह बाहेर मी अधिकच ठेवणार, कंसात काय लिहिणार बघा इथं वजा चार आहे का, त्यानंतर अधिक इथं सहा आणि कंसाच्या बाहेर काय लिहायचं यम, आणि इथं काय येणार वजा चोवीस. आता काय होणार बघा यम वर्ग अधिक, हा इथं आपल्याला काय मिळतंय बघा वजा चार अधिक सहा, चिन्ह भिन्न आहेत, चिन्ह भिन्न असली की वजाबाकी करायची, कशाची वजाबाकी होणार सात न चार जाणार, राहणार किती दोन, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह किती येणार अधिकच येणार. आलं का लक्षात? मग आणि याला गुणिले यम वजा चोवीस. आता मी थोडंसं डायरेक्ट सांगतो, पहिल्यांदा असं चिन्हांचा हे होऊ दे, त्याच्यानंतर मग आपण विचार करूया. यम वर्ग अधिक गुणिले अधिक काय येणार रे अधिक दोन यम आणि वजा चोवीस. इथं तुम्ही डायरेक्ट पण काढू शकता. इथं वजा चार यम अधिक सहा यम किती होणार रे, म्हणजे हे वजा चार यम आहे आणि हे अधिक सहा यम आहे, म्हणजे ह्याचं चिन्ह अधिक आहे, ह्याचं चिन्ह वजा आहे, चिन्ह भिन्न आहेत म्हटल्यानंतर वजाबाकी. सहा यम मधनं चार यम गेले, राहणार किती रे दोन यम, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं अधिक, म्हणून अधिक दोन यम असं पण लिहू शकताय. लक्षात येते? मी आता पुढल्या ह्याच्यामध्ये तसंच घेतोय. तर इथं आपल्याला पहिल्यांदा घेऊया की वाय अधिक सात आणि दुसऱ्या कंसात वाय वजा दोन असं दिलं. तर आता काय करणार बघा, वाय गुणिले वाय, वायचा वर्ग, ह्याला अधिक चिन्ह, याला अधिक चिन्ह, अधिक गुणिले अधिक अधिक सात वाय. त्यानंतर बघा आता हे न गुणायचं आहे, वजा गुणिले अधिक काय येणार वजा, आणि दोन गुणिले वाय दोन वाय, ठीक आहे, आणि वजा गुणिले अधिक वजा, आणि दोन गुणिले सात किती ना चौदा. ओके, आता बघा हे डायरेक्ट करा, सात वाय मधनं दोन वाय वजा घालायचे, राहणार किती पाच वाय, म्हणजेच काय मिळणार वाय वर्ग अधिक पाच वाय वजा चौदा. किंवा तुम्ही कसं करू शकताय बघा, मी इथं लिहितोय पुढं काय येणार हे वाय वर्ग आहे तसं, हम्म अधिक चिन्ह ठेवलं, इथं काय राहणार रे सात, त्यानंतर वजा किती येणार दोन, आणि कंसाच्या बाहेर वाय काय येणार सामायिक, आणि इथं वजा चौदा, बरोबर. काय येणार बघा रे, सात वजा दोन, सात वजा दोन किती येणार पाच, अधिक पाच आहे का इथे अधिक पाच. मग डायरेक्ट पण करू शकताय, असं पण करू शकताय, कसं पण आपल्याला करता आलं पाहिजे. लक्षात येते का हे काय कंडिशन मिळाली आपल्याला. आता बघा याच्यामध्ये असं पण असू शकतं, उदाहरणार्थ इथे एक आहे, ठीक आहे, हा यम अधिक दोन छेद तीन गुणिले यम वजा सात छेद तीन असं पण येईल, अपूर्णांक पण येईल. मग आता अपूर्णांकाला तरी काय घाबरायची गरज नाही. काय होणार यम गुणिले यम काय होणार यमचा वर्ग, याचं चिन्ह कोणतं आहे अधिक, इथलं पण चिन्ह अधिक, अधिक म्हटल्यानंतर अधिक गुणिले अधिक काय होणार अधिक, यम गुणिले दोन छेद तीन म्हटल्यानंतर दोन छेद तीन यम. ठीक आहे, आता कोणी गुणायचं आहे ह्या वजा सात सात छेद तीन न गुणायचं आहे, वजा गुणिले अधिक वजा, ठीक आहे, सात छेद तीन गुणिले यम काय येणार सात छेद तीन यम. ओके, त्याच्यानंतर काय येणार वजा गुणिले अधिक वजा, आणि सात छेद तीन गुणिले दोन छेद तीन लिहूया तिथं आपण, सात छेद तीन गुणिले दोन छेद तीन, आपल्याला येत नाही म्हणून आपण लिहिलं ते. ठीक आहे, आता बघा इथं काय होणार यम वर्ग, आता बघा ह्याच्यामध्ये यम सामायिक निघते ना, मग कंसात काय राहणार रे दोन छेद तीन वजा सात छेद तीन आणि कंसाच्या बाहेर करणार यम, आणि हे वजा सात दुनी चौदा. लक्षात ठेवायचं, गुणाकारामध्ये अंशांशांचा गुणाकार करायचा, छेदाछेदांचा गुणाकार करायचा, म्हणजे तीन तीन त्रिक नऊ. आता बघा इथं इथं वजाबाकी आहे, गुणाकार नाही आहे, लक्षात ठेवायचं. छेद समान करायचा असतो पहिल्यांदा, अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करत असताना छेद समान वगैरे करायचा असतो. तर बघा इथं काय मिळणार आपल्याला यम वर्ग अधिक कंसामध्ये, आता हे बघा छेद दोघांचे समान आहेत ना, मग अंशांची काय बेरीज वजाबाकी असेल ती करून घ्यायची, म्हणजे काय येणार दोन वजा सात आणि छेद काय लिहायचा सामायिक तीन, आणि त्याला गुणिले काय येणार यम वजा काय येणार चौदा छेद नऊ. त्यानंतर बरोबर यम वर्ग अधिक, आता सांगा दोन वजा सात किती येणार वजा पाच, वजा पाच छेद तीन आणि इथं काय येणार यम वजा चौदा छेद नऊ. त्यानंतर काय येणार बघा यम वर्ग, आता काय येणार अधिक गुणिले वजा काय येणार वजा आणि पाच छेद तीन यम, आणि इथं काय येणार वजा चौदा छेद नऊ. झाला बघा आपल्याला विस्तार मिळाला. बघा याच्यानंतर अजून आपण एक गणित इथं घेऊया, काय मिळेल आपल्याला यक्स अधिक एक छेद यक्स, त्याच्यानंतर दुसऱ्या कंसात आहे यक्स वजा एक छेद यक्स.
ठीक आहे. आता बघा ह्याला दोन पद्धतीने सोडवता येतं, आपण दोन्ही पद्धतीने सोडवू सोडवायचा प्रयत्न करूया. ठीक आहे, मी याच्या खालीच सोडवतो याला. पहिल्यांदा काय करणार बघा, यक्स गुणिले यक्स काय होणार, यक्स चा वर्ग. त्यानंतर बघा अधिक गुणिले अधिक अधिक, इथं काय होणार, यक्स गुणिले एक छेद यक्स, यक्स गुणिले एक छेद यक्स लिहूया आपण इथं. ठीक आहे, इथं थोडंसं वेगळं आहे म्हणून आपण लिहायचं. ठीक आहे, आता <coughs> यक्स गुणून झालं तर काय करायचं, हे न गुणायचं आहे, वजा गुणिले अधिक काय होणार वजा. त्यानंतर काय होणार, एक छेद यक्स गुणिले यक्स, बरोबर, एक छेद यक्स गुणिले यक्स. त्यानंतर बघा अधिक गुणिले वजा किंवा इकडनं वजा गुणिले अधिक काय होणार वजा, आणि एक छेद यक्स गुणिले एक छेद यक्स, एक छेद यक्स गुणिले एक छेद यक्स. ठीक आहे, आता काय मिळणार आपल्याला सांगा, यक्स वर्ग अधिक, इथं काय होतंय बघा, ह्या यक्स ला यक्स काय होणार निघून जाणार आणि शिल्लक काय राहणार फक्त एक. त्यानंतर इथं वजा, ह्या यक्स ला हे यक्स काय होणार निघून जाणार आणि शिल्लक करणार एक आणि वजा. आता बघा इथं जात नाही कोण कोण, मग अंशांशाचा गुणाकार एक गुणिले एक एक भागिले यक्स गुणिले यक्स यक्स चा वर्ग. आता बघा हे अधिक एक आणि वजा एक काय होणार रे, अधिक एक वजा एक काय ना शून्य, कारण एकातनं एक गेलं राहणार किती शून्य. नंतर काय होणार यक्स वर्ग अधिक शून्य वजा एक छेद यक्स वर्ग. आता शून्य मिळवलं काय आणि नाही मिळवलं काय संबंध पडत नाही, हाय तसं डायरेक्ट आता काय येणार यक्स वर्ग वजा एक छेद यक्स वर्ग झालं बघा. ठीक आहे, आता दुसऱ्या पद्धतीने पण मी इथं सोडवतो, मी इथं एक रेष मारतो आणि इथं आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवूया. पहिल्यांदा आपल्याकडे काय रे, यक्स अधिक एक छेद यक्स आणि दुसऱ्या कंसात काय येणार रे, यक्स वजा एक छेद यक्स. ठीक आहे, आता मी छेद समान करणार. पहिल्यांदा काय करणार, ह्याचा छेद एक आहे, ह्याचा छेद काय एक आहे. छेद कसे समान करायचे असतात रे, कोणाला माहित आहेत? अपूर्णांकाचे छेद कसे समान करायचे बघा सांगतो, लक्षात ठेवायचं आता व्यवस्थित. इकडल्या छेदानं इकडल्या अंशाला गुणायचं, म्हणजे यक्स गुणिले यक्स काय होणार यक्स चा वर्ग. त्यानंतर या छेदानं या अंशाला गुणायचं, मधलं चिन्ह काय असेल ते द्यायचं, एक गुणिले एक काय होणार एक भागिले छेदानं छेदाला गुणायचं म्हणजे यक्स गुणिले एक यक्स. वाटल्यास बघा मी आता दाखवतो तुम्हाला, दोन छेद तीन अधिक पाच छेद चार असं काहीतरी दिलं तर लक्षात ठेवायचं छेद समान करत असताना कसे करायचे. पहिल्यांदा चार न ह्या दोन ला गुणायचं म्हणजे काय होणार चार दोन्ही आठ, मधलं चिन्ह कोणतं अधिक, मग तीन न ह्या पाच ला गुणायचं, पाच त्रिक पंधरा भागिले छेदानं छेदाला गुणायचं बारा. झालं बघा, संपलं काम. छेद समान झाली, हा सामायिक छेद आहे कुणाचा, दोघांचा.
लक्षात येते का? छेद समान करायचे असतात म्हणजे काय करायचं असतं, यांचा लसावी काढायचा असतो आणि त्यांना काय करायचं असतं, गुणायचं असतं. मग आता बघा ह्या तीन आणि चारचा लसावी येतो बारा. मग ह्याला बारा करायसाठी तुम्ही काय करणार रे, तीन ला किती न गुणल्यानंतर बारा येणार, चार न गुणल्यानंतर. मग बघा छेद कसे समान होतात, तीन ला तुम्ही किती न गुणणार, चार. मग छेदाला जर चार न गुणत असाल तर अंशाला पण किती न गुणायचं, चार नच गुणायचं. मधलं चिन्ह कोणतं, अधिक. आता मला चारच्या ठिकाणी बारा आणायचं आहे, मग चारला किती गुणायला पाहिजे रे, तीन न. आणि नंतर इथं काय येणार, चार गुणिले तीन. मग छेदाला जर तीन न गुणत असाल तर अंशाला पण काय करायचं, तीन न गुणायचं. आता काय झालं बघा, चार दुनी आठ छेद बारा अधिक काय होणार रे, पाच त्रिक पंधरा छेद बारा. आता छेद दोघांचे बारा बारा झालेत का, समान झालेत. मग अंशांची बेरीज काय असेल ती लिहायची. मग आठ अधिक पंधरा भागिले बारा, इथं आलंय काय, आठ अधिक पंधरा भागिले बारा. हे कसं करायचं, तो पटकन कसं होतं, एवढं करत बसायचं नाही. काय होणार बघा, चार गुणिले दोन आठ, तीन गुणिले पाच पंधरा आणि ह्या दोघांचा गुणाकार. ओके, मग तेच केलं मी. आता काय केलं बघा रे, इथं यक्स गुणिले यक्स यक्स वर्ग, एक गुणिले एक एक आणि छेदानं छेदाला गुणलं यक्स गुणिले यक्स यक्स झालं. तसंच दुसऱ्या कंसात पण करून घेऊया. दुसऱ्या कंसात काय होणार आहे, यक्स गुणिले यक्स यक्स वर्ग, मधलं चिन्ह कोणतं, वजा, एक गुणिले एक एक भागिले भागिले काय होणार, एक गुणिले यक्स यक्स झालं. आता बघा अंशांशांचा गुणाकार छेदाछेदांचा गुणाकार. मग आता अंशांशांचा गुणाकार म्हणजे काय होणार, यक्स वर्ग अधिक एक आणि दुसऱ्या कंसात काय होणार, यक्स वर्ग वजा एक, बरोबर, भागिले काय होणार, यक्स गुणिले यक्स यक्स चा वर्ग झालं. आता बघा, आता इथं तुम्हाला काय मिळतं की <coughs> बघा इथं तुम्हाला आता कोणता नियम लागतोय माहितीये का, ए अधिक बी आणि ए वजा बी. हे कुणाचं काम करायला लागले, एक्स वर्ग कुणाचं काम करतंय, ए च, आणि एक कुणाचं काम करतंय, बी च. हे कुणाचं काम करतंय, ए च, वजा हे कुणाचं काम करतंय, बी च. मग ए अधिक बी आणि ए वजा बी सूत्र कोणतं येतंय,
ए चा वर्ग वजा बी
ए चा वर्ग वजा बी चा वर्ग, म्हणजे ह्याचा वर्ग म्हणजे कुणाचा वर्ग होणार आहे, एक्स वर्गचा वर्ग वजा एक चा वर्ग भागिले काय होणार, एक्स वर्ग. आता मला सांगा एक्स वर्गचा वर्ग म्हणजेच काय होणार रे, परत इथं नियम आला कोणता माहितीये का, ए चा यमवा घात त्याचा जर एनवा घात असेल तर काय होतंय,
ए चा यमवा
यम गुणिले यन, गुणाकार होतोय. काय होतोय, गुणाकार, यम गुणिले यन. मग आता इथं दोन गुणिले काय होणार, दोन चार, म्हणजे काय मिळणार आपल्याला, यक्स चा चौथा वजा एक चा वर्ग किती होतो, एकच येतो, भागिले काय होणार, यक्स चा वर्ग. आता बघा ह्या एक्स वर्गानं इथं भागायचं आणि इथं भागायचं, म्हणजे सेपरेट सेपरेट, ह्याचा छेद द्यायचा याचा छेद द्यायचा. थोडस मी काय करतो, इथला भाग वापरतो, ठीक आहे.
लक्षात राहील ना नंतर हा भाग वापरतो. ठीक आहे, आता काय आलंय आपल्याकडे उत्तर रे, यक्स चा चौथा घात वजा एक भागिले यक्स चा वर्ग. ठीक आहे, बघा आता हे यक्स वर्ग ह्याला भागिले करायचं म्हणजे काय होणार रे, यक्स चा चौथा घात भागिले यक्स वर्ग वजा एक छेद यक्स वर्ग. ठीक आहे, आता बघा यक्स वर्ग ने इथं भागलं तर काय होणार रे, फक्त यक्स वर्ग शिल्लक राहील आणि हे एक छेद एक्स वर्ग आहे तसं, आणि ते इथं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, हा जरासा वेगळा पार्ट येतोय, हा नाही केला असता तरी चालेल, हा आपल्याला महत्वाचा पार्ट येतोय. जसं इथं छेद समान करून दाखवला, तर छेद समान करून कसं आहे, तर छेद कसे समान करायचे असतात हे पहिल्यांदा तुम्हाला माहित पाहिजे. तर छेद समान करण्यासाठी काय करायचं, एकाच्या छेदानं दुसऱ्याच्या अंशाला, दुसऱ्याच्या छेदानं पहिल्याच्या अंशाला आणि छेदानं छेदाला असं गुणून घ्यायचं. तुम्हाला छेद समान झालेले बघायला मिळतील. तर ते कसे केले जातात, तर ते असे केले जातात. पहिल्यांदा ह्या दोघांचा लसावी काढायचा, तीन आणि चारचा लसावी किती येतो, बारा येतो. मग बारा हा लसावी झाला, तर ह्या लसावीनं मग तीन ला कितीनं गुणल्यानंतर बारा येणार, चार न, म्हणून ह्याला चार न गुणलं तर अंशाला पण चार न गुणायचं, आणि ह्याला तीन न गुणलं तर अंशाला पण तीन न गुणायचं, आणि मग छेद समान होतात. हे छेद समान करण्याची पहिली पद्धत आहे. मग आता आपण ते पटकन करतोय कसं, चार गुणिले दोन आठ झालं, तीन गुणिले पाच पंधरा झालं, आणि तीन गुणिले चार इथं बारा झालं. अशा पद्धतीने छेद समान केले जातात. ओके, तर हे नाही लिहिलं तरी चालेल, काय प्रश्न नाही. इथपर्यंत डोक्यात आलं का? आपण एक सूत्र बघितलंय कोणतं, यक्स अधिक ए आणि यक्स यक्स अधिक बी चा विस्तार कशा पद्धतीनं होतो, या पद्धतीनं आपल्याला हा विस्तार बघायला मिळतो. लक्षात आला?